मॅडम, अहो बघा ना, मला इथे गाठ आली आणि शेजारच्या बायका म्हणत होत्या दाखवून घे, ती कॅन्सरची गाठ आहे म्हणून. हॅलो, नमस्कार, मी Dr. Priyanka. बऱ्याच वेळेला असं होतं. आता आजच माझ्याकडे एक पेशंट आली की ती खूप घाबरलेली होती आणि मला म्हटली, मॅडम, खरंच कॅन्सरची गाठ असली तर मग काय होईल माझं, असं बरंच काय काय म्हणायला लागली. आता मी तिला विचारलं की काय झालंय, तर ती बोलली की माझी दाढ खूप दुखतीये आणि कान पण दुखतोय. पण हे अचानकच अं, गाठ कशी काय आली मध्येच? मग हे कान दाढ जाऊ द्या, पण मला ही गाठ नकोय, तर ते गाठ खरंच कॅन्सरची आहे का? तर याचं उत्तर आहे ती गाठ कॅन्सरची नाही. का? तर अ, जेव्हा इथे असतं सर्वायकल लिम्फ नोड, जेव्हा तुम्हाला दातामध्ये एखादं म्हणजे इन्फेक्शन असेल किंवा संसर्ग असेल, अ, कानामध्ये कोणतं इन्फेक्शन झालं असेल किंवा मग घशामध्ये जरी इन्फेक्शन झालं असेल तरी सुद्धा इथला लिम्फ नोड हा स्वेल होतो. म्हणजे काय, तर तिथे थोडी सूज येते. तर ती कॅन्सरची गाठ आहे का? तर अजिबात नाही. जेव्हा तुम्हाला इन्फेक्शन होतं तेव्हा फक्त ती सूज चढते. बाकी अ, ती जर दोन तीन आठवड्यात जर गेली नाही तर कदाचित आपण अ, पुढील प्रोसिजर किंवा पुढील इन्व्हेस्टिगेशन करू शकतो. परंतु जेव्हा असे अ, कान किंवा दाढ किंवा घशाचं इन्फेक्शन असेल तेव्हा ही लिम्फ नोड ही स्वेल होते. त्यामुळे ही गाठ ही नक्कीच कॅन्सरची नाहीये.